नमस्कार मित्रांनो, SVC Classes Techमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे ST महामंडळमध्ये मित्रांनो पुन्हा एकदा पदांची जाहिरात निघालेली आहे. बघूया आता कुठली पदं आहेत आणि त्याचा क्वालिफिकेशन वगैरे कशा प्रकारचा आहे. तर मित्रांनो चला तर बघूया. पहिलं जे पद आपल्याला ते आहे अतांत्रिक पद आहे. संकेत क्रमांक दिलेला आपल्याला 1 दिलेला आहे आणि सहाय्यक वाहतूक अधीक्षक कनिष्ठ अधिकारी अशा एकूण 6 जागा आहेत. तांत्रिक सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक कनिष्ठ, तांत्रिक सहाय्यक कनिष्ठ याच्या एकूण 30 जागा आहेत. तांत्रिक पद आहे वरिष्ठ संगणक चालक कनिष्ठ अधिकारी 4 जागा आहेत. अतांत्रिक आहे भांडार पर्यवेक्षक कनिष्ठ वरिष्ठ संग्रह पडताळक कनिष्ठ एकूण 6 जागा आहेत. तांत्रिक कनिष्ठ अभियंता स्थापत्य कनिष्ठ अधिकारी 25 जागा आहेत. तांत्रिक कनिष्ठ अभियंता विद्युत कनिष्ठ अधिकारी एकूण 5 जागा आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचं आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर कुठल्या पदासाठी काय काय क्वालिफिकेशन लागते ते एक बघू. जर तुम्ही सहाय्यक वाहतूक अधीक्षक कनिष्ठसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर प्रथम वर्षाकरता तुम्हाला वेतन श्रेणी असेल 7,660 रुपये ते 25,020 रुपयेपर्यंत राहील आणि एक वर्षानंतर तुम्हाला थोडी पेमेंट वाढेल, तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशन काय तर मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधारक असणे आवश्यक आहे. तसेच वाहतूक क्षेत्रातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. उमेदवार SSCIT तत्सम शासनामान्य संस्थेचा संगणक कोर्स उत्तीर्ण असावा, सॉरी MSCIT. शारीरिक पात्रता आणि इथं दिलेली आहे उंची दिलेली आहे 163 सेंटीमीटर किमान असणं आवश्यक आहे व महिलांसाठी 163 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. राज्य परिवहन मध्ये प्रशिक्षणासाठी उपस्थित झाल्यापासून तारखेपासून 2 वर्षाच्या आत अवजड वाहतूक वाहने चालण्याचा परवाना सादर करणे आवश्यक राहील. जर तर तुम्ही सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक कनिष्ठ, तांत्रिक सहाय्यक कनिष्ठ जर ह्या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर यासाठी तुम्हाला कुठलं क्वालिफिकेशन आहे तर ते क्वालिफिकेशन बघूया. क्वालिफिकेशन आहे ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल अभियांत्रिकी शासनमान्य संस्थेचा किमान पदविका म्हणजे डिप्लोमा लागणे तुम्हाला 3 वर्षा मुदतीचा असणे आवश्यक आहे. सोबतच मोटार दुरुस्ती कार्यशाळेतील कामाचा 1 वर्षाचा अनुभव राहील. तसेच राज्य परिवहन मध्ये प्रशिक्षणासाठी उपस्थित झाल्यापासून तारखेपासून ते 2 वर्षाच्या मुदतीत अवजड वाहतुकीची वाहने चालवण्याचा परवाना सादर करणे आवश्यक आहे. त्यासोबत आहे कनिष्ठ संगणकीय चालक यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाचा संगणकीय माहिती व तंत्रज्ञान विषयातील पदवीधारक समकक्ष पदवीधारक अथवा समकक्ष अर्हतेपेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता.
त्यानंतर आहे भांडार पर्यवेक्षक, वरिष्ठ संग्रहक, संग्रह पडताळक यासाठी तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य किंवा विज्ञान शाखेचे पदवीधारक असणे आवश्यक आहे किंवा ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल किंवा अभियांत्रिकी शासनमान्य संस्थेचा किमान पदविका असणे आवश्यक आहे. सोबतच मोटारीचे सुटे भाग, भांडार, सामान हाताळणे, त्याच्या नोंदी ठेवणे इत्यादी खरेदी करण्याबाबतचा 2 वर्षाचा अनुभव असणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यासोबत तुम्हाला MSIT उत्तीर्ण असणं सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी तुम्हाला फक्त 3 वर्षाची जी सिव्हिल डिप्लोमा असतो तो असणं आवश्यक आहे. आणि कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी सुद्धा तुम्हाला विद्युत अभियांत्रिकी शासनमान्य संस्थेत किमान पदविका म्हणजे 3 वर्षाचा डिप्लोमा असणं आवश्यक आहे. वरील सर्व पदासाठी वयोमर्यादा आहे 18 वर्ष पूर्ण व कमाल वयोमर्यादा 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. ही परीक्षा ऑनलाईन घेतली जाणार आहे. जर परीक्षेचा दिनांक तुम्हाला 5 जून 2014 नुसार फक्त ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. अशा प्रकारे ही तुमची ऑनलाईन पेपर राहणार आहे आणि परीक्षेचा दिनांक अजून इथे दिलेला नाही, लगेच तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर समजेल. आणि तुम्हाला MSCIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे प्रत्येक पदासाठी. तसेच ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर बघूया आपण सिलेबस कशा प्रकारे राहील. जर ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्याची जी कालावधी ती दिलेली आहे 8/3/2019 पासून ते 31/3/2019 पर्यंत दिलेली आहे. ऑनलाईन पेमेंट डेबिट कार्ड किंवा बँकिंगद्वारे स्वीकारण्या तारीख दिलेली आहे 9/3/2019 ते 31/3/2019 पर्यंत. संगणकीय चलनाद्वारे स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या शाखेमध्ये फी स्वीकृतीचे कालावधी दिलेली आहे 11/3/2019 ते 3/4/2019. ज्या उमेदवारांनी बँकेत दिनांक 6/3/2019 पर्यंत शुल्क जमा केलेले असेल त्यांच्यासाठी बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून घेण्यात आलेल्या ट्रान्झॅक्शन ID अर्जामध्ये नमूद करून ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 4/4/2019 रात्री 12 वाजेपर्यंत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तुमचा फॉर्म असेल. आणि फी जर बोलायचं झालं तर खुल्या वर्गासाठी 1000 रुपये फी आहे, खूप जास्त फी ठेवलेली आहे आणि मागास वर्गासाठी 500 रुपये फी राहील. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे मित्रांनो msrtc.gov.वर किंवा msrtcexam.in या वेबसाईटवर जाऊन. ठीक आहे मित्रांनो, महत्त्वाच्या सूचना इथे तुम्हाला दिलेल्या आहेत, ते तुम्ही PDF वाचून घेऊ शकता किंवा तुम्हाला पेपर कशा प्रकारे राहील पेपरचा ते आपण थोडक्यात बघून घेऊया. तर बघा, राज्य परिवहन महामंडळ अधिकारी यांच्याकरिता सरळ सेवा लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम खालील प्रकारे येईल. मराठी असेल तुम्हाला 25 प्रश्न असतील मराठीचे, इंग्रजीचे सुद्धा 25 प्रश्न असतील, सामान्य ज्ञानचे सुद्धा 25 प्रश्न असतील, बौद्धिक क्षमता चाचणीचे सुद्धा 25 प्रश्न असतील. एकूण 200 गुणांची पेपर असेल आणि 100 प्रश्न असतील, 90 मिनिटे वेळ असेल आणि 12वीच्या दर्जाचे पेपर तुम्हाला असतील. त्यामध्ये सामान्य ज्ञान, इंग्रजी, इंग्रजीमध्ये व्याकरण, उतारावरील प्रश्न, मराठीमध्ये मराठी भाषा व व्याकरणासंबंधी प्रश्न, बौद्धिकमध्ये दशांश, अपूर्णांक, घातांक, वर्गमूळ, टक्केवारी, गुणोत्तरी, सरासरी, काम काळ काम व काळ व वेग व नफा तोटा व बौद्धिक क्षमता अशा प्रकारचे प्रश्न असतील. तर अशा प्रकारे विस्तृत जाहिरात आपण बघितलेली आहे कशा प्रकारे महामंडळामध्ये निघालेली आहे. पण याच्यामध्ये दोन गोष्टी मला वाटतं की एक्सपिरियन्स दिलेला आहे आणि एक्सपिरियन्स ते पण विशिष्ट फील्डमधला दिलेला आहे, त्यामुळे कदाचित होऊ शकतं की बरेचसे फॉर्म कमी प्रमाणात येऊ शकतात. त्यामुळे ज्यांची ही अटी व शर्यत आहे ते पूर्ण केलेले असेल त्यांनी नक्की फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल.